यांच्याकडे. solapur जिल्ह्यामध्ये आज मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा दौरा आहे आणि त्याच संदर्भातली माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. प्रणय, मुख्यमंत्री फडणवीसांचा दौरा हा कधीपासून सुरू होणार आहे आणि सध्या तिथली नेमकी परिस्थिती काय आहे?
आकांक्षा, मी solapur जिल्ह्यातील nimgaon या गावामध्ये आहे, ज्या ठिकाणी सकाळी 10 वाजता मुख्यमंत्री devendra fadnavis शेती नुकसानाची आणि ज्या गावामध्ये पाणी शिरलेलं आहे त्या घरांची पडझड झालेले घर, जे अनेक नुकसान झालेले त्या सगळ्या घरांची पाहणी आज मुख्यमंत्री करणार आहे. आपल्यासोबत ग्रामस्थ आहे जे 2 दिवसापासून पाण्यात त्यांचे घर गेलेले आहे आणि काही शेतकरी ज्यांची शेतजमीन खरडून गेलेली आहे. काय नुकसान झालं आणि काय स्थिती आहे सध्या इथली?
मी महादेव तुकाराम चव्हाण, मुक्काम पोस्ट nimgaon, तालुका माढा, जिल्हा solapur. आमचं इथं गाव आहे nimgaon म्हणून आणि कडेला एक सीना नदी वाहते. 3-4 दिवसापासून एवढं पाणी आहे की सगळ्या शेतीचं तर 100% नुकसान झालंय आणि घरात पण पाणी बऱ्याचशा जणांचं जाऊन सगळं घरात तर काय होतं नव्हतं तेवढं त्यांचं खायचं प्यायचं पाक नुकसान झालेलं आहे.
आपल्यासोबत काही महिला आहे, त्यांच्याशी बोलूया. काय काय नुकसान झालेलं घराचं?
सगळं आमचं खायचं प्यायचं सगळं अन्नधान्य सगळं भांडे कुंडे लत्ता कपडा सगळं आमचं पुरामध्ये गेलेलं आहे. शिल्लक काय राहिलेलं नाही. फक्त जीव बचावलेत लोकांनी फक्त आपले आपले.
सध्या कुठे राहून राहिले तुम्ही?
हो का? आमच्या तर घरात 4 महिन्याचं लेकरू आहे. ते लेकरू 2 दिवस झालं लोकांच्या तिथं आहे. सगळं वाटोळं आमचं झालेलं आहे. सगळ्या घरात पाणी होतं का तर नदीजवळ घर असल्यामुळं सगळं वाटोळं झालंय. आम्ही फक्त जीव बचावले आता.
आम्ही सुद्धा जीव वाचवलेला. आज मुख्यमंत्री येणार आहे, मुख्यमंत्र्यांकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
मुख्यमंत्री येणार आहे. जवळजवळ 2 ते 3 तिसरा दिवस आहे आज पुराचा. अतिशय बिकट परिस्थिती आहे. गेली 2 पिढ्या या गावामध्ये इतकं पाणी, 2-3 पिढ्या इतकं पाणी आलं किंवा येणार आहे याची कल्पना सुद्धा गावकऱ्यांना नव्हती. आणि त्यामुळं सततच्या 2 ते 3 दिवसाच्या पावसामुळं आणि वरपर्यंत झालेला नगर जिल्ह्यामध्ये झालेल्या पावसामुळं पाण्याचा फ्लो इतका वाढला की गावकऱ्यांना त्याचा अंदाजच आला नाही.
त्याचं आपण घेतलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे.
रात्रीच्या वेळेस गावकऱ्यांना आपला बचावाशिवाय दुसरा कोणताही पर्याय उरलेला नाही.
त्याच्या पलीकडे पण कांदा आहे आज त्याच्या पलीकडे बघा
कारण खायचं सामान किंवा घराचं सामान जर बघा बसलो,
सरकार आज मुख्यमंत्री येणार आहे तुमच्या गावात, काय काय अपेक्षा आहे?
पुष्कळ बरा दिसतोय तिकडे.
अपेक्षा एवढीच आहे की जे गोरगरीब आपले भिजलेले आहेत, घराचं आहे, शेतीचं आहे, त्यांना तात्काळ मदत द्यावी. तात्काळ जे त्यांना देता येईल तेवढी मदत त्यांना तात्काळ देता येईल.
सरकारकडून तात्काळ मदत व्हावी अशी अपेक्षा या निमगावच्या रहिवाशांची आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आज या निमगावमध्ये भेट देणार आहे. आकांक्षा.
अगदी, त्यामुळे उपमुख्यमंत्री हे या संपूर्ण परिसराला भेट देणार आहेत. धन्यवाद प्रणय या अपडेटसाठी.